नमस्कार मित्रांनो, पाहूयात कमळी मालिकेतील राजन यांची खरी कहाणी. राजन यांचं खरं नाव आहे aniket kelkar. aniket kelkar हे एक भारतीय अभिनेता आहेत. ते त्यांच्या उत्कृष्ट अभिनयासाठी ओळखले जातात. त्यांचा जन्म एकवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला झाला. अनिकेत हे विवाहित असून त्यांच्या पत्नीचे नाव तृप्ती केळकर असं आहे. अनिकेत यांनी गोष्ट लग्नानंतरची, सौ शशी देवधर, खेळ प्रेमाचा, रिंगण, लॉर्ड ऑफ शिंगणापूर, अजिंक्य, दंडित या व अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं आहे. अनिकेत यांचा दोन हजार अकरामध्ये प्रदर्शित झालेला मराठी चित्रपट मिलन सौभाग्याचे त्या वर्षातील सर्वोत्कृष्ट प्रादेशिक चित्रपटाचा दादासाहेब फाळके पुरस्कार त्यांना मिळाला. तसंच त्यांनी टी व्ही सिरियल अवघाची संसार, लक्ष, ललित दोनशे पाच, काव्यांजली, सखी सावली या व अशा अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला aniket kelkar यांची भूमिका कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.